उचलला राज्यभरात मुख्यमंत्र्याची, लोकांच्या सोबत राहिलं, लोकांना मदत केली तर लोक आपल्या सोबत राहतात. आणि शरद पवार साहेबांनी आयुष्यभर लोकांच्या सोबत राहण्याचं काम केलं, लोकांना मोठं करण्याचं काम केलं. ठीक आहे, त्यांचं मीठ वाईट आहे, अनेक जण जातात येतात, पण पवार साहेब तीच तिथल्या तिथं आहेत. आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातला मोठ्या संख्येने समाज आपण जर बघितलं की अनेक निवडणुकामध्ये अनेक या विधानसभेच्या सभेमध्ये गेलो होतो, आपल्या सभा पन्नास हजारच्या खाली सभा नसायच्या, पन्नास हजार, पंचवीस हजार, चाळीस हजार, पवार साहेबांच्या सभा तेवढ्या, जयंत पाटील साहेबांच्या सभा पंधरा, सुप्रियाताईंच्या सभा पंधरा, लोक आपल्या सोबत होते. मोदीला सभा कॅन्सल करून परदेशात पळावं लागलं, अमित शहाच्या विदर्भातल्या सभा कॅन्सल कराव्या लागल्या, अशी स्थिती होती. शेवटच्या दिवसापर्यंत आपल्याला सत्ता येईल असं वाटत होतं, जे झालं ते झालं. आता याप्रमाणे नव्या नव्या जोमाने आपण सगळे लढूया लढूया. फक्त एक करूयात आपण की आता जी काय पार्टीमध्ये घाण होती, गटबाजी करत होती, ती सगळी घाण निघून गेलेली आहे. आता इथे शुद्ध माणसं शिल्लक आहेत आणि शुद्ध माणसांनी आता आपापसात गटबाजी न करता एक दुसऱ्याच्या जीवाला जीव लावून आपल्याला जर काम करायचं ठरलं, मी दानवे पाटील साहेबांना मागच्याच बैठकीत सांगितलं की संभाजीनगर जिल्ह्याचा एक ग्रुप तयार करा आणि कोणाचं काम दवाखान्यात आहे, कोणाचं काम पोलीस स्टेशनमध्ये आहे. माझे बऱ्यापैकी प्रशासनात वर आणि खाली संबंधित अनेक आहे साहेब ऑफिसर सोबत मी रोज बसतो उठतो, त्याच्यामुळे काही छोटे मोठे काम असतील आपले तर सगळे मिळून काम करूया, नाहीतर काय भीमराव आंबेडकरचं काम आहे, माझं काय त्याच्यात पडले असं जर म्हणलं तर संघटना वाढणार नाही. आणि सगळ्या मोठ्या नेत्यांनी आज बऱ्यापैकी तरुण युवक रोहितदादा पवारच्या माध्यमातून आपल्याला सगळा तरुण आकर्षित झालेला आहे. या सगळे एक चांगले लोक आहेत आपल्याकडे. आणि पवार साहेबांनी सुद्धा नऊ तारखेच्या बैठकीत सोनवणे साहेब आपण सगळे होतो, सगळ्यांना सांगितलं की जे जे काम करतायत त्यांना प्रमोशन द्या.
म्हणून आज ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी आपल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री, माजी आरोग्यमंत्री आदरणीय राजेश भैया या ठिकाणी लवकरच येत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक जिल्हाध्यक्ष आदरणीय पांडुरंग तांबे पाटील साहेब, शहराध्यक्ष आमचे खाजाबाई, जिल्हा कार्याध्यक्ष विश्वजित भैया चव्हाण, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय द्वारका भाऊ वालतीकर, आदरणीय सुधाकर दादा, त्याचप्रमाणे त्याच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आमचे युवकचे विद्यार्थीचे सर्व प्रशांत जगताप असतील, सुशील कोर्रे आणि माझ्यासोबत माझ्या सहकारी मीनाताई खरे, शहराध्यक्ष हरिदासभाई पटेल, त्याचप्रमाणे गजानन जमादार, वैशालीताई चौधरी आणि सर्वजण उपस्थित असलेले सर्व खरोखर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षावर निष्ठा आणि विश्वास असलेले निष्ठावान या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, आज खरं तर आपण निवडणुकीच्या नंतर या ठिकाणी एक कारण मी भासामुळे किंवा एक चर्चा करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. तर माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडताना एक प्रकारे.
आला आणि साडेतीन वाजेपासून आतापर्यंत आपण या ठिकाणी ताटकळत बसला. पवित्र रमजान महिना चाललाय. आमचे मुस्लिम बांधव बऱ्यापैकी होते, बरेच जण गेले आणि आता इथून आपल्याला परत इफ्तारीला जायचंय, तर त्याला एक वेळेचं बंधन असतं. परंतु आता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या वतीने मला वाटतं सर्वांची भाषण या ठिकाणी झाली, फक्त सुधाकर दादा बोलायचे राहिले, पुन्हा ते बोलायचे राहिले आणि नाही ठीक आहे ना, पुढचा कार्यक्रम होईल.
नेक्स्ट कार्यक्रम पुढच्या
परंतु मला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने ज्या काही वेदना होत्या त्या वाकचौरे साहेबांनी, हत्तीअंबिरे साहेबांनी, अंकलनी, सर्वांनी या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त केलं, त्यातून मांडल्या. परंतु भैयासाहेब ऐकायचे नव्हते. सर्वप्रथम आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राजेश भैया टोपे यांचं मी मनापासून अभिनंदन असं करतो की त्यांची आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून सगळी आता पुन्हा नव्याने या ठिकाणी नियुक्ती झाली. आपण पुन्हा टाळ्या त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचं झालं आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं सातत्याने होत गेलं. मला आमची एकच खंत विनंती आहे की आपण भविष्यात
संजयजींना निवडून आणण्याच्यासाठी पहिलं तिकीट देण्यासाठी सुद्धा मी काम केलेला कार्यकर्ता आहे. त्यावेळी सुद्धा मी संपर्क मंत्री म्हणून त्यांना त्यावेळी तिकीट देऊन त्यांच्यासाठी प्रचंड सभा घेऊन निवडून आणण्याचं कामही आपण केलेलं आहे. त्यामुळे मला हे माहिती की हे चळवळीतले आहेत, काम करणारे आहेत, ठीक आहे, काही खालीवर होतं कधी कधी, काही प्रारब्धाचा भाग असतो संजयराव. आता आम्ही सुद्धा काही खरं तर आम्ही काय चूक नाही केलेली आमच्या मतदारसंघात काही अशा पद्धतीचा, पण प्रारब्धाचा भाग असतो. आता हत्ती आंबिरे साहेब तिथं जाऊन आले, आपल्या काही गोष्टी अशा वेळेस सिच्युएशन तयार होते की कधी कधी त्याचा आपण बळी जातो आणि त्या दृष्टिकोनातून काही घटना घडल्या असतात. पण आपण पवार साहेबांचे लढणारे सैनिक आहोत, आपण नाउमेद व्हायचं नाही आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी एकीनं पुन्हा काम करायचं, हात मनातून खुणगाट बांधून आपल्याला उठायचं. आज लोकशाहीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो, जसं पाण्यामधला मासा पाण्यातून बाहेर काढला तर तो काय होतो, मृत मृत होतो, तळमळतो, मरतो. तसं आपण सगळे एक
लोकांसाठी काम करणारे लोक आहेत आणि आपण तो पिंड घेऊन काम करतो. आपल्याला काही कोणी निमंत्रण नाही दिलं की इथं राजकारणात या, समाजकारणात या, आपण सगळेजण स्वतःहून आलेलो आहोत आणि त्यामुळं आपल्याला समाजाच्या कार्यामध्ये काम करायला आवडतं. म्हणून आपण समाजातून बाहेर पडायचं नसतं, लोकांमधून बाहेर पडायचं नसतं, नाहीतर आपली गत त्या माशासारखी होणार आहे. त्यामुळे आपण सारखं लोकांमध्ये राहावं हाच त्यातला महत्वाचा आज संदेश घेऊन जाण्याची गरज आहे. ज्या ज्या वेळेस आपण काम करत राहतो, मी तुम्हाला एक सांगतो, लोकशाहीमध्ये शक्तीची पूजा होते. लोकशाहीमध्ये जो बलशाली व्यक्ती आहे त्याचं लोकांमध्ये किंमत आहे, त्याची पूजा होते. पूजा होते म्हणजे त्याला समर्थन मिळतं, त्याला साथ मिळते, त्याला त्याची किंमत करावी लागते, अशा पद्धतीची परिस्थिती असते. आणि लोकशाहीमध्ये हे जर करायचं असेल, आपलं महत्व, आपल्या पक्षाचं महत्व, आपल्या विचाराचं महत्व जर टिकवायचं असेल तर आपल्याला मेहनत करून या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींनी सुद्धा माझं आपल्याला एवढं सांगणं की जे जे काही तुमच्या महत्वाकांक्षा असतील, कोणाला नगरसेवक व्हायचं, कोणाला जिल्हा परिषद लढायची, कोणाला पंचायत समिती लढायची, कोणाला ग्रामपंचायतीचं सरपंच व्हायचं आपल्या मोठ्या गावामध्ये, या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला लोकांमध्ये राहावं लागेल, सुखदुःखामध्ये राहावं लागेल आणि त्यांच्याबरोबर सातत्याने राहून या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. त्यामुळे या सगळ्या गोष्टी हो त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या असल्या कारणाने मी आपल्याला पुन्हा एवढंच सांगेन की संघटनेमध्ये आम्हाला ज्या सूचना आलेल्या आहेत त्या एवढ्याच की रिक्त जागा भरणे, मरगळ आलेल्या संघटनेतले पदाधिकारी बदलणे, योग्य पद्धतीचे लोक त्या ठिकाणी, जसं बऱ्याचशांनी सांगितलं की जे लोक जे.